वेलीवरचे karande एकदम हेल्दी आणि टेस्टी. यालाच एअर पोटॅटोही म्हणतात, म्हणजेच वेलीवर येणारे बटाटे. याला आयुर्वेदातही खूप महत्त्वाचं स्थान आहे. याचे आपण ते सर्व पदार्थ बनवू शकतो जे आपण बटाट्याचे करतो.
ही करंद्याची वेल खाली लावलेली ती पूर्ण टेरेसपर्यंत आली आहेत आणि इथे सुद्धा बरेचसे karande धरलेले यावर्षी. आता ही वेल खालची काढली आहे. मला सुद्धा ही गोष्ट यावर्षी पहिल्यांदा नव्यानेच कळली आहे, कारण की दरवर्षी आम्ही दोडका, पडवळची वगैरे भाजी लावायचो. यावर्षी पहिल्यांदा करंद्याची वेल लावलेली. आणि करंद्याची वेल जेव्हा जो आपण करंदा आपण जमिनीत लावतो त्याची वेल झाल्यानंतर तो जेव्हा आता पूर्ण वेल सुकली की त्याच्यानंतर तो जो आपण जमिनीतनं पुन्हा खणून काढायचा, जसं आपण सुरण वगैरे करतो तसा. आणि जसं आपण सुरण खणून जशी सुरणची भाजी करतो तशीच आता ह्याची पण भाजी करायची.
याचे अनेक फायदे आहेत. हिमोग्लोबिन, डायबिटीस म्हणा, एकूणच हेल्थसाठी खूप फायदेशीर आहे. यावर्षीही मिरगातनं करंद्याची वेल लावायला बरंचसं बियाणं ठेवलंय. तर तुमच्याकडे करंद्याला आणखी कोणत्या नावाने ओळखलं जातं नक्की सांगा.